हो नमस्कार, कसे आहेत? बघा आम्ही फायनली गावाला चाललो. मस्त अशी साफसफाई वगैरे सगळं करून ठेवलंय आणि गावाला चाललो. आमच्या बॅगी बाबू मध्ये टाक चप्पल बेटा, डॅडीच्या असतील त्या. हे बघा आमच्या बॅगा पॅकिंग अशी घालून टाकली बॅगला, सांडल ना पाणी हे त्याच्या. आमच्या बॅगा रेडी झाल्यात गावाला जाण्यासाठी. पूर्ण असं चकाचक करून ठेवलं एकदम असं. किचन पण बाहेर स्वतः बाहेर जायचं म्हणलं खूप अवघड राहतं बरं का, खूप खूप खूप. ते बघा स्वतः सगळं आवरून जावं लागतं. सगळं आवरलं. आम्ही गावाला निघलो. जा हो जा हो जा, नाही नाही होतं योगेशमुळं आम्ही चाललो गावाला. तर चला मग आता गावाला.
मॉर्निंग. मैंने कहा गुड मॉर्निंग.
Good morning.
कौन सा फ्लोर?
आप किस पे जाएंगी?
नाइन्थ फ्लोर पे.
हॉटेलमध्ये ए बाबा बाबा धर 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 धर. ए इकडे चल म्हण की
अरे मेरी बेटी बड़ी बेरहमी से पेश आई है उससे. दुखी तो कर दिया बेचारा. सात साल से सीधे मुंह बात नहीं की उससे. इस बारे में बताया ही होगा उसने. उन्होंने कुछ नहीं बताया सर. आप ही बोल बोल.
कुठं आहेत ओळखा. तर आता आम्ही आलो आहेत पनवेलला. पनवेलला उतरून आता आम्हाला जायचं रेल्वे स्टेशनला. रेल्वे स्टेशनहून मग आहे ना ट्रॅफिक आहे ना, ट्रॅफिक लागली. आता आम्ही बसलो रिक्षामध्ये पनवेलला जायला. पनवेलहून मग परत हे करायचं, तिथून परत गावच्या ट्रेनने जायचं रेल्वे स्टेशनला. गावाला जायच्या रेल्वेला आहे ना.
आलोय पनवेल रेल्वे स्टेशनवरती. आता तिकीट घ्यायचं आणि ठाण्याला जायचं. अमा
तरी नाही असं म्हण.
<laughs> योगेश बोलतो कोणीच नाही असं बोल. हे बघा कोणीच नाही, आम्हीच आहेत हे ना. गर्दी खूप आहे. दोन ठाणे तीस रुपये. हे बघा पनवेल रेल्वे स्टेशन. हा
चाललोय.
आता बोल, आता बोल.
हॅलो, नमस्कार, आम्ही गावाला चाललोय.
हो. एसीचा डब्बा. आम्ही गावाला चाललो म्हण बरं.
उगाच आम्ही बोलपेन झोपला असेल तर असं म्हण.
आम्ही बोलली पण त्यांना झोपलो असतो तर
उगाच चाललोय आपण.
उगाच आलोय आपण है ना.
हम्म, हम्म, हम्म,
बघा थर्ड एसीचे सीट अशा असतात.
हम्म.
देवगिरी एक्सप्रेस आहे. दोन अंगावर हे बघा अशी दोन अंगावर दोन चादर आणि एक मोठं ब्लँकेट देतात थर्ड ए सीमध्ये. आणि फर्स्टमध्ये पण असं देतात. आम्ही थर्डमध्ये पहिल्यांदा आलो.
इथं थंडगार, इथं थंड.
या एसीला ना असे पडदे नाही आहेत है ना बाबू. आत्ता आम्ही बसलो देवगिरी है ना बाबू.
नाईटले दुसऱ्या ट्रेन मध्ये.
देवगिरी ट्रेननी चाललो गावाला. आता बसलो ठाण्यावरून.
आता आम्हाला ही ट्रेन फास्ट सोडणार हे गावाला.
हा आज बघ. गेल्या वर्षी आम्ही इथे उतरायचो मानवत रोडला है ना बाबू. आता परभणीला चाललो. ती बॅग सरळ ठेवा ना. अर्धा एक तास आला. आता परभणी आलो. खूप दिवसाच्या नंतर आता आईला भेटायचं ना. ते पण बॅग काढा की बॅग.
पोहोचलो आम्ही फायनली परभणीला. पोहोचलो आम्ही परभणीला आता.